नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त असे बघा रेसिपी बनवून दाखवणार आहे. वाडगं घेतलेलं आहे, एक मीडियम आकाराचा बटाटा काय केलेला आहे, साल काढून किसून घेतलेला आहे. कच्चा बटाटा शिजवलेला नाही आहे, बारीक किसलेला आहे आणि त्याचं थोडंसं पाणी काढायचं. खिसून धुवून घेतलेला आहे बरं का. हा जास्त पाणी नाही राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये, किंवा जास्त पाणी जर राहिलं तर काय होईल माहिती आहे का, मग ते पीठ जास्त लागेल आपल्याला. त्याच्यामध्ये बघा 2 चमचे टाकणारे जिरे धने पावडर, ह्याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला थोडीशी हळद, त्याच्यामध्ये टाकणार आहे हा ओवा, चोळून घेतला होता तो. थोडीशी टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये हिंग पावडर, 2 चमचे टाकणार आहे मी दही. आता तुम्हाला जर दही आवडत नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. त्याच्यामध्ये टाकणार आहे लसूण, आलं, हिरवी मिरची आणि थोडंसं जिरं कुटून घेतलेलं आहे. तिखटाप्रमाणे मिरची घ्या, 4 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत त्या, आणि अर्धा इंच आलं आहे. त्यात टाकणार आहे बघा अर्धी वाटी गव्हाचं पीठ, सपाट वाटी ज्वारीचं पीठ, सपाट वाटी तांदळाचं पीठ आणि एकच चमचा फक्त बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्या चमच्याच्या मापाने घेतलेलं आहे बेसन पीठ. चवीप्रमाणे टाकायचे आपल्याला मीठ. ह्याच्यामध्ये तुमच्याकडे जर सफेद तीळ असले तर ते पण टाकले तर तुम्ही चालू शकते. त्यात टाकणार आहे मी एक मीडियम आकाराचा कांदा. आता ह्याला काय करूया आपण, बटाट्याचं कसं पाणी सुटतं ना आणि कांद्याला बी पाणी सुटतं, आपण ह्याला चांगलं आता मळून घेऊया. आणि जर आपल्याला पाणी लागलं तरच ह्यात थोडंसं टाकायचं, नाहीतर नाही टाकायचं. मस्त असं बघा मी हे कालवून घेतलेलं आहे. त्यात अजूनपर्यंत मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे थोडासुद्धा. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. तर छोटे छोटे देठं पण घेतलेली आहे आणि एकदम थोडंसं पाणी टाकणार आहे. एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाका. मस्त असं बघा मी कालवून घेतलेलं आहे. थोडं मी सैलच कालवलेलं आहे. आणि काय करायचं माहिती आहे का, जेव्हा आपल्याला बनवायला घ्यायचं आहे ना त्याच टायमाला बनवायला घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर thalipeethची भाजणी वगैरे असेल ते पीठ जरी घेतलं तरी चालेल, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तुम्ही 2-4 चमचे बाजरीचं पीठ, 2-3 चमचे नाचणीचं पीठ जरी टाकलं तरी पण चालेल, पण खूप चविष्ट होतं ते, एकदा जरूर करून बघा. तवा ठेवलेला आहे लोखंडाचा, तेव्हा काय करणार आहे, थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे आणि तेल काय करणार आहे, पसरून घेणार आहे. तेल पसरून घेतलेलं आहे. गॅस एकदम मी बारीक केलेला आहे कारण की लगेच तवा गरम झाला. आता असा गोळा घ्यायचा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही कॉटनच्या कपड्यावर पण ही करू शकता. आता थोडं पाण्याचा हात घेणार आहे आणि हे पातळ थापून घ्यायचं. पाण्याचा हात घेतलेला आहे बघा, आणि असं एकदम पातळ थापायचं. खाली कपड्यावर जरी थापलं तरी चालेल आणि तव्यावर जरी थापलं तरी तुम्ही चालू शकते. लगेच बघा जरा हे, त्यासाठी काय करायचं, थोडंसं पीठ मग सैल ठेवायचं. मस्त असं बघा थापून घेतलेलं आहे. याला पाहिजे तर तुम्ही असं होल पण पाडू शकता सगळीकडं अशा पद्धतीनं. एकदम पातळ थापायचं, नाही तर खाली कॉटनच्या कपड्यावर जरी तुम्ही थापलं तरी पण चालू शकते किंवा प्लॅस्टिकच्या ह्याच्यावर जरी थापलं तरी चालेल, बटर पेपरवर वगैरे. आता गॅस आहे आपला बारीकच, वाटलं तर ह्याच्यावर तुम्ही झाकण पण ठेवू शकता 1-2 मिनटासाठी, नाही तर असंच मीडियम गॅसवर भाजायचं. आता गॅस केलेला आहे मीडियम, जेव्हा मी पीठ टाकून थापत होते ना तेव्हा गॅस केला होता मी बारीक. आता आपण काय करू, थोडंसं तेल सोडून घेऊया हलका हलका. नाही तर काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यावर थोडासा पाण्याचा शितोडा मारायचा आणि झाकण ठेवायचं. आता 1 मिनिटभर थांबूया आणि मग आपण ह्याला काय करूया, पलटी करून घेऊया. तेल सोडलेलं बघा 1 मिनिटभर झालेलं आहे.
आपण आता खाली भाजले का बघू. बघा किती पातळ एकदम मस्त असं खरपूस होतं. आणि हे कसं माहिती आहे का, तुम्ही टिफिनला पण देऊ शकता, नाही तर सकाळच्या पर्यंत किंवा संध्याकाळचा असं जेवणाचा कंटाळा वगैरे आला ना तर असं मग बटाटा खिसून सुद्धा करू शकता. thalipeethाच्या ह्याच्यात तर खूप रेसिपी मी अपलोड केलेल्या आहे, पण एकदा तुम्ही अशा बी पद्धतीनं करून बघा. मी सांगितले तुम्ही झाकण ठेवून जरी वापरलं तरी चालेल. मला थोडंसं असं कडक असं मस्त पाहिजे म्हणून मी आज झाकण नाही ठेवलेलं. पण थोडं मग काय करायचं, तेल न सोडता मग थोडंसं पाण्याचा शितोडा मारायचा आणि 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, मस्त भाजलं जातं बघा. आता साईडून काय करूया आपण, थोडंसं तेल सोडून घेऊया आणि चांगलं खरपूस भाजून घेऊया. खालची साईड आपण भाजली का बघूया. गॅस मिडियम आहे बरं का. बघा किती मस्त अशी भाजली गेलेली आहे, एकदम छान अशी बघा सगळ्या साईडून भाजली गेलेली आहे. ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही पातळ करू शकता, एकदम छान असे मस्त लागते. एक जरी खाल्लं तरी पोटभर, दह्याभर खाऊ शकता, चटणीभर खाऊ शकता. सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. ही रेसिपी कशी वाटली जरा मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.